दुबईमध्ये आज I C C champions ट्रॉफीसाठी अंतिम सामना होणार आहे. दुबईमधल्या इंटरनॅशनल स्टेडियमवर दुपारी अडीच वाजता हा सामना रंगणार आहे. आता कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी अगदी काही तासांची प्रतीक्षा सर्वांना करावी लागणार आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा महामुकाबला होणार आहे. दोन्ही संघ हे चांगले फॉर्ममध्ये आहेत. पंचवीस वर्षांनी भारत आणि न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम फेरीमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये भारतीय संघानं ग्रुप स्टेजमध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंडचा पराभव केलेला आहे. तर सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला नमवत अंतिम फेरीमध्ये दिमाखात प्रवेश केलेला आहे. भारतीय संघ यंदाच्या स्पर्धेमध्ये अपराजित राहिलेला आहे. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये आतापर्यंत पाच वेळा प्रवेश केलेला आहे, तर न्यूझीलंडनं तिसऱ्यांदा अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरण्यासाठी आता भारतीय संघ सज्ज झालाय. तर न्यूझीलंड सुद्धा ट्रॉफी उंचावण्याच्या इराद्यानेच मैदानात उतरणार यात शंका नाहीये आणि त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल रोमहर्षक होईल अशी आशा क्रिकेटप्रेमी व्यक्त करतायत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आपण पाहतोय आज अत्यंत महत्त्वाचा सामना आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकायचीच या इराद्यानं भारतीय संघ मैदानामध्ये उतरणार आहे. एकही सामना आपण चॅम्पियन्स ट्रॉफीचा गमावलेला नाही आणि त्यामुळे साहजिकच भारताचं पारडं जड आहे. कशा पद्धतीची भावना पाहायला मिळते, कसा माहोल पाहायला मिळतोय क्रिकेट प्रेमींमध्ये?
नक्की श्वेता, आपण जर बघितलं तर भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना दुबईमध्ये रंगणार आहे. या सामन्यासाठी दुबई सज्ज असताना भारतीय संघाला सपोर्ट करण्यासाठी आपले क्रिकेट प्रेमी सुद्धा Mumbai मध्ये आपल्याला सज्ज आहे ते पाहायला मिळत आहे. आपण एका मैदानामधून सध्या लाईव्ह आहोत, आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत आणि या सामन्याकडून खरं तर सगळ्यांनाच खूप अपेक्षा आहे, कारण भारताचं पारडं जड असताना आता आज कशा पद्धतीने ते कामगिरी करणार, क्रिकेट प्रेमींना काय वाटतं आपण जाणून घेऊया. आज भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना रंगणार आहे, काय वाटते, काय भावना आहे आज?
भावना म्हणजे आज आम्ही पण शिवाजी पार्कमध्ये सकाळ सकाळ त्यासाठी खेळायला आलो आहोत की आम्ही निवांत जाऊन मॅच बघू शकतो. आज फायनल मॅच आहे आणि त्या फायनल मॅचमध्ये जी रंगतदार होणार आहे त्या ती म्हटल्यानंतर इंडिया जिंकणार आहे, कारण इंडियावरती विश्वास आहे आमचा शंभर टक्के. जे चांगले प्लेअर आहेत, चांगले खेळाडू आहेत, चांगले त्यांची मेहनत खूप चाललेली आहे आणि त्या मेहनतीमुळे त्यांचं यश येणार हे शंभर टक्के आहे. न्यूझीलंड ही पाणी कमची आहे आमच्यासमोर, इंडियासमोर.
कोणाकडनं जास्त अपेक्षा आहे, कोणाकडनं जास्त अपेक्षा आहे?
अर्थातच आज आपली इंडिया जिंकणारच, याबद्दल कोणाला शंकाच नाही आहे कोणाच्या मनात, कारण जी मेहनत चालली आहे आपल्या टीमची ऑल ओव्हर, ती मेहनत बघता आपला हा जो चॅम्पियन ट्रॉफी आहे इंडियाकडे येणार याबद्दल कुणाला आमच्या मनात तरी काहीच शंका नाही आहे. यासाठीच आज आम्ही दुपारी लाईव्ह बघणारच आहे या मॅचला.
आणि
ऑस्ट्रेलिया विरुद्ध खरं तर सगळ्यांना असं वाटत होतं की खूप अवघड मॅच आहे, तेव्हा सोशल मीडियावरती चर्चा रंगलेल्या होत्या. तोच त्या सामन्यावरती मात करत विजय मिळवत भारत संघ आता सा फायनलमध्ये पोहोचलेला आहे. कोणत्या खेळाडूकडून जा-, जास्त तुम्हाला अपेक्षा आहे?
विराट कोहली.
सेंचुरी मारली.
हो.
तर नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर मोठा उत्साह क्रिकेट प्रेमींमध्ये आपल्याला बघू, अ, दिसून येत आहे. आणि, अ, दुपारी मॅच बघण्यासाठी आज सकाळी आम्ही वॉर्मअप करून घेतोय, सकाळी आम्ही, अ, क्रिकेट खेळून घेतोय अशी प्रतिक्रिया, अ, य-, क्रिके-, क्रिकेट प्रेमींकडनं दिली जाते. या मैदानावरती आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे क्रिकेट प्रेमी आपल्याला बघायला मिळत आहे आणि वेगळा जोश. त्यां-, तु-, तुला काय वाटतं बाळा?
नक्कीच.
कोणाला, कोणाकडनं तुला कोणता क्रिकेट खेळाडू आवडतो?
जसप्रीत बुमराह.
हम्म. काय वाटतं? दुसरा तो तर आज खेळणार नाहीये.
हा,
दुसरा कोणता खेळाडू तो तर आज खेळणार नाहीये?
तो खेळणार नाही आहे.
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. तर नक्कीच रोहित शर्मा. तुम्ही?
माझ्या नक्की रोहित शर्मा खेळणार आज, शंभर मारणार आहे.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं कोणाकडनं जास्त?
हो, खेळणार रोहित शर्मा.
रोहित शर्मा.
श्रेयस अय्यर. विराट कोहली.
तर नक्कीच वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
अगदी
दुपारनंतर हा सामना रंगणार आणि त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीवरती नक्की कोण विजय मिळवणार, कोणत्या कोणा कोणाच्या हाती ही ट्रॉफी लागणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तत्पूर्वी वेगळाच उत्साह आपल्याला चाहत्यांमध्ये बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या या माहितीसाठी.